जिल्हा परिषद उर्दू शाळेत अनोखा उपक्रम, फूड फेस्टिव्हलला भरभरून प्रतिसाद, विद्यार्थ्यांच्या पालकांनी कौतुक करत शुभेच्छा दिल्या. जिल्हा परिषद उर्दू शाळा माधवनगर येथे फूड फेस्टिव्हलचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. फेस्टिव्हलमध्ये विविध भारतीय पारंपरिक व चविष्ट पदार्थांची आकर्षक मांडणी करण्यात आली होती. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये खाद्य संस्कृतीची ओळख, स्वच्छता, सहकार्य व आत्मविश्वास वाढीस चालना मिळाली. तसेच पालक व शाळा यांच्यातील संवाद अधिक दृढ होण्यास मदत झाली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अफसर हाफिज खान, समितीचे सदस्य मुख्याध्यापिका नसरीन शमशुद्दीन मुशरीफ तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी मोलाचे योगदान दिले. याशिवाय केंद्रप्रमुख सौ अश्विनी भांबुरे यांच्या मार्गदर्शनामुळे कार्यक्रम अधिक प्रभावीपणे पार पडला. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री सरदार समनोजी रंगरेज यांनीही उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे कौतुक केले व या उपक्रमाचे अभिनंदन केले.
हॅलो, गुड आफ्टरनून. मी मी आरिफ अय्यूब शेख. आज जिल्हा परिषद उर्दू शाळा माधवनगर यांनी संयुक्तपणे एक छानसा उपक्रम राबवला होता. आपण फूड फेस्टिवल बोलू शकतो. इथं छोट्या छोट्या मुलांनी <clears throat> त्यांच्या पालकांच्या सहकार्याने वेगवेगळ्या डिशेस बनवल्या होत्या. गोड, तिखट, आंबट. आम्हाला वेगवेगळ्या डिशेसचा आस्वाद घेता आला. इथल्या <clears throat> आसपासच्या शेजाऱ्यांनी, पॅरेंट्सनी, टीचर्सनी, सर्वांनी उत्स्फूर्तपणे असा त्यामध्ये भाग घेतला होता. सर्वांनी डिशेस टेस्ट केल्या. खूप सुंदर डिशेस बनवल्या होत्या. सर्वांचं कलेक्शन मिळून जवळजवळ वीस हजारच्या रुपये वीस हजार रुपयाच्या आसपास झालेलं आहे. हिशोब किताब सर्व हिशोब किताब पण सर्वांनी ठेवला होता व्यवस्थितपणे आणि कार्यक्रम खूप छान छान पद्धतीने त्यांनी नियोजन केला होता. टेबल्स पण खूप चांगल्या पद्धतीने सजवले गेले होते. म्हणजे पाहण्यासाठी पण खूप खूप अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक वाटत होतं. आणि प इथल्या शेजाऱ्यांनी, टीचर्सनी भरभरून प्रतिसाद दिल्यानंतरही खूप छान रश पण झाली होती आणि मुलांना पण चांगलं वाटलं. त्यांना पण कौतुकास्पद कामगिरी होती सर्वांचीच आणि खूप सुंदर असा कार्यक्रम आम्ही पाहिलेला आहे. एवढंच मी बोलू इच्छितो. येस.